आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर सहाशे एकोणतीस, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा शून्य सहा. आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा किंवा शेवटला सत्तावीस शून्य आठ. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस पस्तीस. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न एकसष्ट.
निघोज येथील निलेश भगवान भुकन यांच्या गोट्याला अज्ञात इसमाकडून आग, लाखोचे नुकसान. निघोज तालुका पारनेर येथील भुकन वस्ती येथे श्री निलेश भगवान भुकन यांच्या बैलाच्या गोठ्याला अज्ञात इसमाकडून आग लागली व त्यांचे बैलगाड्याचे असणारे बैल व इसमास जिवे मारण्याच्या उद्देशाने ही आग लावण्याचे दिसत आहे. घटनास्थळी निघोज गावातील ग्रामस्थ, तलाठी, प्रशासकीय अधिकारी यांनी तातडीने भेट देऊन पंचनामा केला. तसेच या घटनेचा सर्व ग्रामस्थांकडून निषेध करण्यात आला असून कठोरात कठोर कार्यवाही करण्याचे पत्र शासकीय अधिकाऱ्यांना दिले. अशा प्रकारे जवळजवळ पंधरा ते वीस लाखाचे बैलजोडी मारण्याचा प्रयत्न हा अतिशय निंदनीय असून बैलगाडा गाडा मालकांनी याचा निषेध केला आहे. या संघटनेकडून तीव्र शब्दात निषेध करून त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश व्हावे अशी विनंती केली. याप्रसंगी गावातील तरुणांनी अशा प्रकारे बाहेरील आलेल्या लोकांवर व वाढलेल्या लोकवस्तीवर अनधिकृत मिळालेल्या आधार कार्डनुसार चौकशी करून यावर नियंत्रण ठेवावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
जय श्रीराम. आज निघोजमध्ये आपण बघत आहोत का आपल्या एका हिंदू कुटुंबाला आणि त्याच्या गुरांना जिवंत जाळायचं एक प्रयत्न काही जिहादी मनोवृत्तीतून झालेला आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. आज असा जर प्रकार जर होत राहिला तर यांची दहशत इथं भविष्यात वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि हिंदू समाजाला जर असं कोणी टार्गेट करायचा प्रयत्न केला तर हिंदू समाज हा शांत राहणार नाही. ही उघडपणे आम्ही आता सर्व जिहादींना एक चेतावणी देत आहे. आज ह्या ठिकाणी एक गायरान जागा आणि तिथं अनधिकृत काही समाजाची लोक कसं काय काही चुकीच्या परवानग्या घेऊन इथं रहिवासी झालेले आहेत. हळूहळू त्यांची वस्ती आता इथं वाढू लागलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर बाहेरून यायचं आणि गावातल्या काही समाजांना टार्गेट करायचं आणि स्वतःची इथं दहशत तयार करायची. आणि हे इथून पुढच्या भविष्यात निघोज ग्रामस्थच काय, आता हिंदू समाज हे सहन करणार नाही. आम्ही आपल्या चला एक पाहुणे म्हणून काही लोकांना एक व्यवसायपुरता आपण आश्रय देतो, पण त्या आश्रयाच्या नावाखाली इथं रेशनिंग कार्ड काढून रहिवासी दाखले घेऊन जर स्वतःची घरं कायमस्वरूपी करायची आणि नंतर पाहुणे रावळे बोलवायचे आणि मोठ्या प्रमाणात मग एकजूट दाखवायची आणि मग हिंदू समाजाला टार्गेट करायचं, हे इथून पुढच्या भविष्यात चालणार नाही. निघोजकरांनी जी एकी दाखवलेली आणि आज या कुटुंबामागं, आज या हिंदू कुटुंबाच्या मागं जो आखा समाज, आखा हिंदू समाज जो एकत्र आलेला आहे, तर त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि झालेली घटना ही अतिशय निंदनीय असून याचा निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की हे काय जे अनधिकृतपणे इथं हा काय जो वेगळा समाज इथं येऊन राहिलेला आहे, ताबडतोब त्यांच्यावर बुलडोजर चढवण्यात यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.